शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी व पी एम किसान इथून पुढे जर तुम्हाला जे काही तुम्हाला पैसे मिळतात वर्षाला सहा हजार रुपये पी एम किसानचे व वर्षाला सहा हजार रुपये नमो शेतकरीचे, ह्या बारा हजार जर तुम्हाला पाहिजे असताना तर तुम्हाला या आयडेंटिटी ओळखपत्र लवकरात लवकर काढून घ्यायचे, नाहीतर पंधरा एप्रिलपासून तुम्हाला हे जे काही आयडेंटिटी ओळखपत्र काढणं आहे ते बंद होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओ या विषयावर चर्चा करणार आहोत, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की पी एम किसान असो नमो शेतकरी असो त्यासाठी मागील काळात के वाय सी कंप्लीट म्हणजे की बंधनकारक करण्यात आली होती व के वाय सी अपात्र असल्याने बऱ्याचशा शेतकऱ्यांना पैसे आले नव्हते. आता त्याच ब म्हणजे की त्याचबरोबर आता तुम्हाला नमो शेतकरीचा सहावा हप्ता नेमकाच वितरण झालेला आहे, काही शेतकऱ्यांना झाला आहे, काही नाही झाला. त्याचबरोबर पी एम किसानचा एकोणीस हप्ता पण वितरण झाला आहे, त्यासाठी पण बंधन लावले होते. पण ज्या जे काही आयडेंटिटी ओळखपत्र शेतकरी ओळखपत्राची साईट होती ती बंद होती, तिच्यावर लोड येत होता. त्यामुळे सरकारने एक शेतकऱ्यांना एक पर्याय म्हणून एकोणीसव्या हप्त्यापासून तर नाही पण वीसव्या हप्त्यापासून बंधनकारक करण्यात आले. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पी एम किसान व नमो शेतकरीचा इथून पुढे जर तुम्हाला सुरळीत हप्ते पाहिजे असाल, जे काही तुम्हाला महिन्याला चार महिन्याला चार हजार रुपये येत होते ते जर सुरळीत तुमच्या खात्यावर जमा व्हायला वाटत असेल तर तुम्हाला आयडेंटिटी ओळखपत्र लवकरात लवकर काढायचं आहे. महाराष्ट्रातील जे काही शेतकऱ्यांनी काढले त्यांची टक्के आहे पंचेचाळीस टक्के शेतकऱ्यांनी ओळखपत्र काढले, उर्वरित शेतकऱ्यांनी ओळखपत्र काढले असे शासनाने टक्केवारी सांगण्यात आली. या उर्वरित शेतकऱ्यांनी जर ओळखपत्र काढण्यात नाही आले तर त्यांना पी एम किसान नमो शेतकरीच नव्हे, जे काही तुम्ही पीक विमा भरता त्यांच्यापासून पण वंचित राहावे लागणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे आयडेंटिटी ओळखपत्र जे आहे ते खूप शेतकऱ्यांसाठी आवश्यक आहे, ते लवकरात लवकर काढून घ्या. व त्याचबरोबर नमो शेतकरीचा सातवा हप्ता व पी एम किसानचा वीसवा हप्ता तुम्हाला जे काही मिळणार आहे येत्या दोन महिन्याने ते तुम्हाला व्यवस्थित चार हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात जर तुम्ही हे काम केलं तर. जर तुम्ही आयडेंटिटी ओळखपत्र काढलं नाही तर तुम्हाला पी एम किसान नाही, नमो शेतकरी नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या नवीन नवीन योजना होणार, त्यामध्ये बी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे असले तर नमो शेतकरीसारखेच पी एम किसानसारखेच आयडेंटिटी ओळखपत्र लागणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, याच्याकडे दुर्लक्ष न करता याच्यावर लवकरात लवकर तुम्ही का आपले जे काही पाऊले ते उचलावे, लवकरात लवकर आयडेंटिटी ओळखपत्र काढावे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की तुमच्या नातेवाईकांना, पाहुण्यांना किंवा मित्रांना शेअर करा, कारण की खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे नेहमीच व्हिडिओ टाकत राहतो, कसे वाटतात कमेंट करा व त्याचबरोबर नेहमीच माहिती टाकल्यामुळे तुमचे काही फायदा होत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.